नमस्कार मित्रांनो, तर आज संकष्टी असल्याकारणाने बाप्पांना आवडीचा असा शिऱ्याचा प्रसाद मी तयार करणार आहे. तर शिऱ्याच्या प्रसादासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बदाम, पिस्ता, काजू आणि मनुके घेतलेले आहेत. तर कढई तापत ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपण गोवर्धनचं तूप वापरूया. तर तुपामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया. अगोदर बदाम मी तुपामध्ये भाजायला सोडले आहे. आता मी त्याच्यामध्येच काजू आणि पिस्ता हाही व्यवस्थित भाजून घेणार आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यातच आता मी मनुकेही भाजून घेणार आहे व्यवस्थित लालसर होईपर्यंत. हे सगळं भाजताना तुम्ही लक्षात ठेवा की हे मंद आचेवरच तुम्हाला करायचं आहे. तर हे व्यवस्थित असे परतवून मी घेतलेले आहे. तर आपण हे काढून घेऊया. तर त्याच कढाईमध्ये आपण अजून तूप घालून आपण आता रवा भाजून घेऊया. हा पूर्ण मी पावणा किलोचा शिरा करणार आहे प्रसादासाठी. त्यावाईज मी साहित्य तर हा अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित परतवून घ्या. थोडासा लालसर होईपर्यंत तुम्हाला हा भाजून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण मी पावणा किलोचा शिरा बनवत आहे, त्यावाईज मी सगळं साहित्य घेतलं आहे. तर तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तसं तुम्ही साहित्य घेऊ शकता.
तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा परतवून झालेला आहे आणि सुंदर असा सोनेरी कलर पण त्याला येतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकूया. साखर पण व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये हे सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेऊया. व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी आता याच्यामध्ये गरम पाणी हळूहळू टाकणार आहे आणि व्यवस्थित असं मंद आचेवरच एकजीव करून घेणार आहे. वेलची पावडर आपण टाकून घेऊया. मी जास्त बारीक करत नाही वेलची, जरा दरदरीतच ठेवते. शिरा खाताना दाताखाली आले की खूप छान लागते तिची चव. प्रसादाचा शिरा तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओज माझे सबस्क्राईब करा. Thank you.